गुड मॉर्निंग, नमस्कार सर्वांना. मी स्वप्ना भाग्येश कुलकर्णी. Welcome आहे माझ्या चॅनलमध्ये भाग्येश मेमरीज. आणि आज मी खूप दिवसांनी व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. <clears throat> सो चालू आहे नवरात्री आणि नवरात्रीनिमित्त मागच्या आठवड्यामध्ये आमच्या नांदेड जिल्ह्याच्या ज्या महिला आणि बाल संरक्षण अधिकारी आहेत ताई विद्याताई, विद्या आळणेताई आणि त्यांच्या फ्रेंड आहेत रुपाली वगैरे, दोघीजणी माझ्याकडे आल्या मागच्या आठवड्यामध्ये आणि म्हणले की स्वप्ना, आम्हाला तुझा नवरात्रीमध्ये तुझ्यावर एक लेख लिहायचा आहे. म्हणलं का ताई? तर त्यांनीच उत्तर दिलं की नाही, आम्ही अशा 9 समाजामधील 9 महिलांबद्दल लिहिणार आहोत की ज्यांनी काहीतरी समाजासाठी करतायत किंवा काहीतरी चॅलेंजिंग करतायत लाईफमध्ये असं. तर म्हणलं अच्छा ठीक आहे. मी म्हणलं मी काय करते ताई? तर म्हणते नाही, तू एक ठीक आहे, हे अवघड झालेलं आयुष्य जे जगते एवढं हिमतीने किंवा स्वाभिमानाने ते लिहायचं आहे आम्हाला आणि स्ट्रगल आणि सगळंच काही लिहायचं आहे. तर त्यांनी लिहिलं, रुपालीताई आणि विद्या आळणेताईंनी दोघींनी लिहिलं. ते काय लिहिलं मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. तर त्यांनी हेडिंग अशी दिलेली आहे, समाजाच्या प्रवाहाविरुद्ध चालणाऱ्या स्वप्ना कुलकर्णी, असं त्यांनी त्याला हेडिंग दिलेलं आहे. सो सो काय लिहिलं आहे नीट ऐका, मी वाचून दाखवते तुम्हाला पूर्ण. म्हणजे हे न्यूजपेपरमध्ये आलेली न्यूज आहे. सी this दिसते. सो स्वप्ना भाग्येश कुलकर्णी नकळत्या वयात 2006मध्ये त्यांनी लव्ह मॅरेज केले आणि आयुष्याला नवे वळण मिळाले. जातीपातीच्या भिंतींना बाजूला सारून समाजाचा प्रचंड विरोध पत्करत केलेला हा विवाह अनेक अनेक संकट, अनेक समस्यांना निर्माण करून गेला. तरीही त्यांचा संसार प्राजक्तासारखा धुंदपणे बहरला होता. वैवाहिक जीवनात सुखसमाधान, ऐश्वर अनुभवताना जीवन सार्थकी झाले असे वाटायचे. मनाजोगा जोडीदार, अगदी खरं सारं स्वप्नवत. त्यांचे पती ब्राह्मण समाजाचे आणि स्वप्नाताई सोनार समाजाच्या. स्वतःची जिद्द, कष्टाच्या बळावर त्यांनी घर, ऑफिस, गाडी सगळं मिळवून शून्यातून विश्व निर्माण केलं. भद्राक्ष आणि शताक्षी ही संसारवेलीवर बहरलेली दोन गोड फुलं. अगदी सोन्यासारखा दृष्ट लागावी असा संसार क्षणात कोलमडला. 1 डिसेंबर 2022ला एका कार अपघातामध्ये त्यांचे पती भाग्येश कुलकर्णी यांचे निधन झाले. आजपर्यंत सर्व दुःख साहिले, पण हे दुःख खूप मोठे होतं. अगदी न पेलवणारं, जणू काही आयुष्याचे श्वासच हरवले होते. पण इवल्याशा दोन पाखरांसाठी त्या खूप खंबीर आणि कणखर झाल्या. मनातलं दुःख पापण्याआड लपवत सुपरवुमन होताना जबाबदार पालक व त्या पालक पण झाल्या. खरं तर हा प्रवास सोपा नव्हता. दुःख उगाळत बसण्यापेक्षा त्यांनी 27 डिसेंबर 2022 Elixir spoken English class join केला. त्यांचे पती आणि स्वप्नाताई हा क्लास चालवायचे. आता एकटीला ही जबाबदारी पार पाडता येईल का ही धास्ती मनात होती.
पण मनात अफाट जिद्द होती, त्यामुळे सर्व सुरळीत सुरळीत सुरू झाले. स्पोकन इंग्लिशच्या माध्यमातून सर्व वयोगटातील विद्यार्थ्यांना शिकवण्याची संधी मिळते. क्लासच्या माध्यमातून नवे अनुभव येतात. त्यांच्या क्लासचे विद्यार्थी आज मोठ्या मोठ्या पदावर कार्यरत आहेत. यांचा स्वप्नाताईंना खूप अभिमान वाटतो. आजही समाजाच्या वखवकलेल्या नजरा मनाला बोचतात. एका विधवेकडे पाहण्याचा दृष्टिकोन फारच त्रासदायक होता. त्यावेळी ठरवलं, समाजाला काय म्हणायचे ते म्हणो, मी अंगावरचे सौभाग्य अलंकार आहेत तसेच ठेवायचे ठरवले. हे सारं खूप अवघड आणि समाजाला न पचणारं होतं. तरी हिंमत केली. यासाठी त्यांना त्यांच्या सासूबाईंचं पाठबळ मिळालं. शरीराच्या जखमा लवकर भरतात, पण मनाच्या जखमा भरायला खूप काळ लागतो. संपूर्ण वेळ ऑफिसमध्ये घालवल्यानंतर एकटेपणा खूप अस्वस्थ करून जायचा. त्यावेळी यूट्यूब आणि इंस्टाग्रामवरून काही ऑनलाईन सिंगल मदर्सशी संपर्क साधला आणि मग त्या सगळ्या मिळून एकमेकींचा आधार होण्याचे ठरवले. पालापाचोळ्यागत विखरलेले आयुष्य आम्ही सर्वांच्या सहकार्याने आणि हिमतीने जगायचं ठरवले. आज त्यांचा 130 जणींचा व्हॉट्सॲप समूह आहे, ज्यात संपूर्ण महाराष्ट्रातल्या स्त्रिया यात जोडल्या आहेत. समदुःखी असल्याने एकमेकींना वेदना न सांगताही एकमेकींना कळतात. वर हसत असलो तरी मनाचा एक कप्पा वेदनेने भरलेला आहे. आजच्या आधुनिक युगातही हा समाज विधवा स्त्रीला समान वागणूक देत नाही, ही खूप मोठी खंत मनात कायम सलते. सावित्रीबाई, ज्योतिबांनी आपले आयुष्य पणाला लावले, पण अजूनही हा समाज त्याच रूढी परंपरा प्रथेत गुरफटलेला आहे. त्यात बदल व्हावा आणि आम्हाला पण समान हक्क मिळावा यासाठी आमचा लढा सुरू आहे. म्हणूनच आम्ही सगळ्याजणी मिळून अगदी हळदी कुंकवाचे कार्यक्रम घेतो. एवढेच काय, वटपौर्णिमा, हरितालिका देखील साजरी करतो आणि यापुढेही सगळं करू हे स्वप्नाताई ठामपणे सांगतात. हा षंढ समाज काय एका रात्रीत नाही बदलणार, पण एक दिवस नक्कीच बदलेल. जे आपल्या शास्त्रात नाही, ते लोकांनी बनवलेले नियम त्यांना मान्य नाहीत, अशा सर्व गोष्टींचा त्या निषेध करतात. रोज सकाळी हळदी कुंकू लावल्याशिवाय स्वप्नाताई घराबाहेर पडत नाहीत आणि अजूनही मंगळसूत्र जोडवे घालतात. यामुळे त्यांना सुरक्षित असल्याची भावना समाधान देऊन जाते. समस्त विधवा महिलांसाठी त्या एक प्रेरणास्थान बनल्या आहेत. खरंच स्वप्नाताईसारख्या महिला या इतिहास बदलू शकतात आणि इतिहास घडवू शकतात. त्यांचे ध्येय स्वप्न साकार हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. संकलन विद्या आळणे, शब्दांकन रुपाली वागरे वैद्य. Thank you, धन्यवाद ताई. खूप खूप सुंदर लिहिले त्या दोघींनी मिळून माझ्याबद्दल. आणि मी माझ्याबद्दल लिहिलेलं मीच वाचलं हे मलाच खूप ऑड वाटत होतं, पण ते म्हणजे सगळ्यांना कळलंही पाहिजे होतं की किती सुंदर शब्दामध्ये त्यांनी मांडलं आहे, माझ्याबद्दल बोलल्यात आणि खूप छान वाटलं वाचून, डोळ्यामध्ये अश्रू आले. आणि आत्ताही वाचताना म्हणजे त्यांनी इतकं सुंदर आपल्याबद्दल लिहिलं आहे बाबा की आपण करतोय काहीतरी कार्य, त्याला समाजामधून पण म्हणजे त्याचं काय म्हणतात व्हॅल्यू केली जाते की बाबा तुम्ही करताय ते चांगलं करताय. आणि त्या ह्या अशा काही महिलांमुळे आमच्यासारख्या महिला आम्ही अजून अभिमानाने किंवा अजून हिमतीने आम्ही जगू आणि आमच्यासारख्या सगळ्याच महिलांना आम्हाला सपोर्ट करायचा आहे आणि आमच्यासारखं जगण्यासाठी प्रेरित करायचं की जगा, तुम्हीही जगू शकता आणि हिंमत सोडू नका, नक्की छान होईल लाईफ. ॲटलिस्ट आपल्या लेकरांसाठी तरी आपल्याला हिमतीने जगावं लागणार आहे. सो खूप खूप धन्यवाद विद्याताईंचं आणि रुपाली वगैरे वैद्यताईंचं की त्यांनी माझ्याबद्दल एवढं छान लिहिलं. आणि आयुष्य जे बदललं आहे त्याला ॲक्सेप्ट करून पुढे चालणं याच्याशिवाय दुसरा पर्याय मला तर कधी मला दिसलाच नाही आहे. त्याच्यामुळे जसं आहे तसं पुढे जायचं. दुःख तर कायमस्वरूपी आहे आपल्यासोबत, पण त्या दुःखावर रडत बसण्यापेक्षा थोडंसं हसत व्यवस्थित जगलो तर आयुष्य नक्कीच सोपं होईल. धन्यवाद. Thanks for listening. Bye. आहे दैनिक प्रबुद्ध परिवारामध्ये छापून आलेला न्यूज आणि ह्या आहेत विद्याताई आणि रुपालीताई, ज्या माझ्या ऑफिसला येऊन इंटरव्ह्यू घेऊन मग त्यांनी पेपरमध्ये दिलेलं. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. Thanks for listening. Bye bye.